डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अहमदनगर उपकेंद्राच्या नगर तालुक्यातील बाबुर्डी घुमट येथील नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा उद्या तीन मार्चला पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते होणार आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या अहमदनगर उपकेंद्राचं कार्यक्षेत्र यासाठी शासनाकडून बाबुर्डी घुमट या ठिकाणी त्र्याऐंशी एकर जमीन आहे. तर या ठिकाणच्या नूतन इमारतीचं बांधकाम हे अठरा हजार स्क्वेअर फूट आहे. या उपकेंद्रामार्फत परीक्षेच्या केंद्रीय मूल्यमापन कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील महाविद्यालयांकडून आलेल्या उत्तर पुस्तिकांचे संकलन करून त्वरित विद्यापीठाकडे पाठवणं, विद्यापीठातर्फे राबवण्यात येणाऱ्या नवीन योजना आणि ध्येयधोरणं जिल्ह्यातील महाविद्यालयांपर्यंत पोहोचवण्यासाठी विविध प्रकारच्या कार्यशाळा, शिबिरं, चर्चासत्र, प्रशिक्षण वर्ग यांसह विविध प्रकारचे कार्यक्रम सर्वांपर्यंत पोहोचणार असल्याची माहिती आयोजन समितीच्या वतीनं पत्रकार परिषदेतून दिली गेली आहे. अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र विखे पाटील यांनी या प्रकरणी माहिती दिली.
आपण आता बघत आहात की ही बिल्डिंग जी उभी राहिली यामध्ये खालच्या फ्लोअरला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ब्लॉक आहे, लायब्ररी आहे आणि वरच्या फ्लोअरमध्ये क्लासरूम्स आहेत. आता सध्या आपण इथे कॉम्प्युटरचा कोर्स सुरू करतो, डाटा प्रोसेसिंगचा कोर्स आपण सुरू करतो इथे, नंतर ए आयचा कोर्स सुरू करतो आणि जसं काल सांगितल्याप्रमाणे जर्मन लँग्वेजचा पण आपण कोर्स सुरू करत आहोत की ज्याची डिमांड आहे. आणि बेसिकली तो इंजिनिअरिंगच्या स्टुडंटसाठी, जे महाराष्ट्र शासनाचा आणि जर्मन गव्हर्नमेंटचा जो करार झाला की त्यांना जी रिक्वायरमेंट आहे ती आपल्याला ताबडतोब आपल्याला कळवण्यात आली विद्यापीठाला की तुम्ही सुरू करा म्हणून, आपण तो प्रायोरिटीवर सुरू करत आहोत.
साधारण किती विद्यार्थी एका वेळेस त्या ठिकाणी प्रशिक्षण घेऊ शकतील अशी व्यवस्था केलेली आहे?
सध्या तरी शंभर विद्यार्थीचा बॅच आपण पहिले घेत आहोत आणि नंतर जाऊन पुढे जाऊन म्हणजे शंभर विद्यार्थी हा जो कोर्स आहे हा चार वर्षाचा कोर्स आहे, डाटा डाटा कोर्स जो आहे, तर त्यामुळे ते शंभर शंभर असे चारशे आणि जर्मनची आहे भाषा तो सहा महिन्याचा कोर्स आहे. एक साधारण आपण असं धरूया की दीडशे दोनशे विद्यार्थी तरी एकाच वेळी राहतील आपल्याकडे. आणि तसं एक्सपान्शनमध्ये अजून ह्या बिल्डिंगच्या अजून दोन मजली होणार आहेत, त्यामध्ये सुद्धा क्लासरूम्स येणार आहेत, प्लस बाकीच्या फॅसिलिटीज, लायब्ररी आणि कॉम्प्युटर लॅब पण उभी राहणार आहे त्याच्यामध्ये. आणि पुढे जाऊन बॉईज आणि गर्ल्स हॉस्टेलची आपण व्यवस्था केलेली आहे याच्यामध्ये. आणि ह्या मुलांना मुलींना गावात येण्यासाठी आपण बस सर्व्हिस पण सुरू करत आहोत, मोफत बस सर्व्हिस सेवा सुरू करत आहोत त्यांच्यासाठी.
अ, उद्या
आणि आणि प्लेग्राऊंड पण राहणार आहे.
हा, उद्या कोणाच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे, कोण कोण उपस्थित होणार आहे?
आता या याचं भूमिपूजन जे झालं होतं दीड दोन वर्षापूर्वी, त्यावेळी चंद्रकांत दादा उच्च शिक्षण मंत्री, परत राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री, हे सगळे होते. या उद्घाटनासुद्धा ते सगळे हजर राहणार आहेत. प्लस आपण ह्या विभागाचे खासदार जे आहेत डॉक्टर सुजय विखे पाटील, अरुण आपले हे संग्राम जगताप आहे, निलेश लंके, आपण या सगळ्यांना आपण बोलवलेलं आहे. आणि विशेषतः म्हणजे जे सिनेटचे आणि मॅनेजमेंट काउन्सिल जे जे आपले लोक इथे इन्व्हॉल्व होते ते सगळ्या जागेच्या प्रोक्युरमेंटमधून आणि हे सगळ्या परत प्रामुख्याने जसे आपले न नगरचे अभय आगरकर जे आहेत किंवा बाळासाहेब हराळ आहेत, त्यांनी जागा ही जी मिळवून दिली, विशेषतः खरं मी त्यांचे आभार मानतो की त्यांच्यामुळे हे सगळं उभं राहिलं. आणि आगरकर साहेबांनी आणि काही मंडळींनी इथे नगरमध्ये सगळं त्या जागेचा पाठपुरावा करून सरकारी याच्यामध्ये त्या सगळ्यांना मी बोलवलेलं आहे, ते येणार आहेत. त्यामध्ये अकोल्याचे आदिवासी कॉलेजचे प्राचार्य कारोडे सर पण आहेत. अशी बरीच मंडळी आहेत की जे त्यांना मी आज उद्या इथं सगळ्यांना बोलवलेलं आहे, मी त्यांचा आदर सत्कार पण करणार आहोत. कारण शेवटी कसं आहे, हे काही आमच्या एकट्याचं काम नाही, तिथं हे सगळं टीम वर्क आहे आणि जे जे याच्यात इन्व्हॉल्व आहे मी सगळ्यांना बोलवलं आहे. पण हे सगळं उभं करत असताना याच्यात बरेच वर्ष गेले, याच्यामध्ये बऱ्याच अडचणी उभ्या राहिल्यात. पण साहेब लोकांनी आम्हाला, नामदार साहेबांना, सुजयने आम्हाला, प्लस जे सरकारी अधिकारी आहेत, कलेक्टर म्हणा, सगळ्यांनी आम्हाला याच्यात खूप मदत केली वरच्या लेवललासुद्धा सरकारी याच्यामध्ये, कारण हे तेवढं काम सोपं नाही आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की जवळजवळ हे सगळं करण्यासाठी तेहतीस परवानगी आम्हाला घ्यावं लागल्या. एक नाही पण तेहतीस परवानग्या. म्हणजे परवानगी जर घ्यायची असेल, एक जरी परवानगी घ्यायची असेल तर किती त्रास होतो आपल्याला माहिती. पण शेवटी आम्ही या सगळ्याच्यातनं लढा देऊन सगळ्यांची एकजुटीने सगळ्यांनी उभं करून आता हे जे स्वप्न होतं बऱ्याच वर्षाचं ते तर पूर्ण झालं आहे. आणि उद्या याचं ओपनिंग झाल्यानंतर काही आठ दिवसामध्ये इथं सगळे शिफ्ट होऊन इथं क्लासेस म्हणा, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क सुरू होऊन जाईल.
नगरच्या वैभवामध्ये अजून एक अ, चांगला उद्या ओपनिंग होत आहे, याचा विद्यार्थ्यांना किती फायदा होतो?
याचा बेसिकली फायदा विद्यार्थ्यांना जास्त होणार आहे. आज कसं आहे की विद्यार्थ्यांना पुण्याला जावं लागतं प्रत्येक गोष्टीसाठी, तो अकोल्याचा असेल, राजूरचा असेल किंवा इकडं फार श्रीगोंदा त्या भागातला विद्यार्थी असेल, आणि तिथं गेल्यावर त्याचं काम होईलच त्या दिवशी असं नाही ना त्याचं, कारण टी सी असतो, मार्कचा विषय असतात, मार्कशीट असतो, हे सगळं आता इथं त्यांना सगळ्या प्रोसेस इथं सगळं त्यांना अवेलेबल होणार. म्हणजे तो सकाळी आला की त्यांनी अर्ज केला की संध्याकाळी तो सगळे मार्कशीट असेल म्हणा, काय असेल, असेसमेंट असेल, ते सगळं घेऊन संध्याकाळी तो आपल्या आपल्या घरी जाऊ शकेल.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी हे उपस्थित असणार असून खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर, आमदार निलेश लंके, आमदार संग्राम जगताप, आयोजन समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, प्रभारी कुलसचिव डॉक्टर विजय खरे यांचीही उपस्थिती असणार आहे, असं अहमदनगर उपकेंद्राचे संचालक डॉक्टर नंदकुमार सोमवंशी यांनी सांगितलंय. यावेळी सचिन गोरडे पाटील, डॉक्टर नंदकुमार सोमवंशी तसेच नगर केंद्राचे सहाय्यक कुलसचिव डॉक्टर शिवप्रसाद घालमे यांची हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.